शेतकऱ्यांनो, आनंदाची बातमी, महाराष्ट्रात पावसाचा मुक्काम वाढणार, जनजीवन विस्कळीत होईल इतका भयानक अशा स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात पडणार आहे. म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात मान्सूनपूर्व पाऊस इतका जोरात, इतका भयानक, इतका राक्षसी पाऊस आजपर्यंत झालाच नाही अशी इतिहासात नोंद घेतली जाईल इतक्या प्रमाणात हा पाऊस पडणार आहे. तर म्हणजे ओढे नाले तुडुंब भरून जाणार आहेत, लहान लहान बंधारे सुद्धा गच्च भरणार आहेत. मग नेमका हा पाऊस महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात पडणार आहे, कमी प्रमाणात पडणार आहे, कोणत्या भागात पडणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. राम राम शेतकरी भावांनो, बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, पंजाब डखचा नवीन हवामान अंदाज आलेला आहे. त्या अंदाजानुसार महाराष्ट्रातल्या कोणत्या तालुक्यात, जिल्ह्यात, गावात किती प्रमाणात पाऊस पडणार आहे आणि याचा शेतकऱ्यावरती, जनजीवनावरती काय परिणाम होणार आहे या आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे. तर महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पाऊस कायमच येतो, पण तो किती येतो तर एक शेतीची मशागत करता येईल इतक्या स्वरूपाचाच हा पाऊस पडला जातो आजपर्यंत. पण इतिहास <coughs> या गोष्टीची नोंद घेईल की इतिहासात मान्सूनपूर्व पाऊस इतका कधीच पडलेला नाही जेवढा ह्या वर्षी पडणार आहे. म्हणजे 2025ला मे महिन्यात इतका पाऊस पडणार आहे की मान्सून आल्यानंतर सुद्धा एवढा पाऊस कधीच झाला नसल, त्याच्यापेक्षा जास्त पाऊस आज पडणार आहे. बरोबर आहे की नाही? आज म्हणजे 30 तारखेपर्यंत, म्हणजे आज तारीख आहे 18 मे, 18 मे ते 31 मे पर्यंत हा पाऊस पडणार आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस पंजाबराव डख साहेबांनी हवामानाचा अंदाज सांगितला त्या अंदाजानुसार त्यांनी सांगितलं होतं की एक 25 तारखेपर्यंत, 23 तारखेपर्यंत पाऊस पडेल. तर तो मुक्काम पावसाचा वाढत चाललेला आहे आणि मान्सून पूर्व हा पाऊस आहे, हा अवकाळी पाऊस नाही आहे. लोक म्हणते अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस नाही आहे, अवकाळी वाटोळं करतो. आणि अवकाळी पाऊस कधी येतो तर ज्यावेळेस आपल्या गव्हाच्या सोंगण्या चालू असतात त्यावेळेस अवकाळी पाऊस येतो. तर हा पाऊस अवकाळी पाऊस नाही, बरोबर आहे की नाही? तर ज्या लोकांनी, ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात लग्न खाती हिंडले त्याच्यामुळे त्यांच्या शेतीची मशागत बाकी राहिलेली आहे. तर ती बाकी राहिलेली मशागत त्या शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर जसा वेळ मिळेल तसा उरकून घेतल्या पाहिजे, कारण पावसाचा जोर वाढणार आहे, पावसाचा मुक्काम वाढणार आहे आणि हा पाऊस भाग बदलत पडणार आहे. म्हणजे आज जर समजा नगर जिल्ह्यात पाऊस पडला तर उद्या बीड जिल्ह्यात पाऊस पडू शकतो, परवा परभणीला पडू शकतो.
याच्यापेक्षाही जर पुढे जाऊन सांगायचं झालं तर कधी विदर्भात पाऊस पडू शकतो, कधी मराठवाड्यात पाऊस पडू शकतो, कधी पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडू शकतो. म्हणजे हा एक हवामानाचा अंदाज आहे आणि त्याच्यानुसार हा पाऊस भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर मग नेमकं कोणत्या भागात किती प्रमाणात पाऊस पडणार आहे, तर नगर जिल्ह्यापासून सुरुवात करू, कारण मी नगर जिल्ह्यातला आहे. नगर जिल्ह्यापासून आपण सुरुवात करू. नगर जिल्ह्यामध्ये भरपूर असा पाऊस या सीझनला पडणार आहे, म्हणजे हा मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. तर नगर जिल्ह्यातल्या एका लहानातल्या लहान गावात सुद्धा हा पाऊस पडणार आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, आतापर्यंत कधीच एवढा पाऊस पडला नाही. ओढे नाले तर तुडुंब भरणारच आहेत, बरोबर आहे की नाही? आणि पंजाब डखचा हवामान अंदाज त्या अंदाजानुसार शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांनी आनंदित व्हा. पण कोणत्या शेतकऱ्यांनी आनंदित व्हा, का ज्या शेतकऱ्याची शेतीची सगळी मशागत झालेली आहे त्याच शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीसाठी आनंदित व्हायचं. ज्यांची मशागतच झालेली नाही त्यांना रडायला माणूस सापडणार नाही, ध्यानात घ्या बरं का तुम्ही. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पुण्यात तर हा पाऊस भयानक अशा स्वरूपात मुसळधार पाऊस पडणार आहे. तर आधी मुसळधार पाऊस वेगळा, राक्षसी पाऊस वेगळा आणि टिपटिप पाऊस वेगळा, हे पावसाचे वेगवेगळे प्रकार आहेत. पण या वर्षी मान्सूनपूर्व पाऊस हा मुसळधार पडणार आहे, त्याच्यामुळे याची नोंद घ्या तुम्ही. शेतीचे कामं उरकून घ्या. ज्यांचे कांदे काढायचे राहिलेले अजून पण त्या शेतकऱ्यांनी जसा वेळ मिळेल तसे कांदे काढून घ्या. आणि तुमचे जर समजा काही वाहतुनी पाऊस होणार आहे, वाहतुनी नद्याला पूर येऊ शकतो, इतक्या प्रमाणात हा पाऊस पडू शकणार आहे. हवामान खात्याचा अंदाज काय सांगतो याच्यापेक्षा पंजाबराव डख साहेबांचा अंदाज काय सांगतो हे महत्त्वाचं आहे. डख बोले आणि ढग हाले, अगदी त्याच पद्धतीचा हा हवामानाचा अंदाज आलेला आहे. आणि या अंदाजानुसार तुम्ही बघा आता, जर तुम्ही शेतकरी असले आणि तुम्ही जर रानात चक्करला गेले तर पावशा ओरडू राहिलेला आहे, पेर तेव्हा येतो का आवाज, टिटवीचा आवाज येतोय, टिटवीचा आवाज आल्यावर सुद्धा पाऊस पडतो. मग बेंडक्याचा आवाज येतो, बेडूक, आमच्याकडे बिंडकी म्हणतात, बेडकाचा सुद्धा आवाज येतोय. म्हणजे पाऊस हा भरपूर आहे. यावर्षी पावसाळा हा भरपूर अशा प्रमाणात पाऊस पडणार आहे. तर आणि ज्या शेतकऱ्यांनी, मी कायम व्हिडिओमध्ये सांगत असतो की ज्या शेतकऱ्यांनी बायकोचे दागिने गहाण टाकून पीक उभं केलं होतं त्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाच्या बातम्या आहेत.
कारण जर तुम्ही बायकोचे दागिने गहाण टाकता आणि मुलांच्या शाळेची फी भरायची मागं ठेवता आणि त्या पैशातून तुम्ही शेतीसाठी मशागत करता, शेतीसाठी बी बियाणं घेता, खतं घेता आणि जर पाऊसच नाही पडला तर त्या शेतकऱ्याचं वाटोळं झाल्याशिवाय अजिबात राहत नाही. त्या शेतकऱ्यांसाठी ह्या आनंदाची बातमी आहे का तर ह्या वर्षी भरपूर असा पाऊस होणार आहे. तर त्या पावसामुळं तुमचं पीक जोमात येणार आहे आणि पीक जोमात आल्यामुळं तुम्ही मुलांची शाळेची फी भरू शकता, मुलीचं लग्न करू शकता. ध्यानात घ्या तुम्ही. आणि तुम्ही तुमच्या बायकोचे गहाण टाकलेले दागिने सुद्धा सोडवून घेऊ शकता. आता हवामानाचा अंदाज आहे, अंदाजानुसार नेमकं काय घडतं कसं घडतं ते सांगता नाही येणार, पण ह्या वर्षी भरपूर पाऊस पडणार आहे. तर कोकणात पण हा पाऊस पडणार आहे, मुंबईत सुद्धा हा पाऊस पडणार आहे, मुसळधार स्वरूपाचा पाऊस मुंबईत सुद्धा पडणार आहे, नगर जिल्ह्यात तर पडणारच आहे. बीड, नाशिक, परभणी, जालना, कडाष्टी या भागात हा पाऊस सगळ्यात जास्त पडणार आहे. कोल्हापूरला सुद्धा हा पाऊस पडणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात सुद्धा हा पाऊस पडणार आहे. तेव्हा माझी सगळ्या शेतकरी भावांना विनंती आहे की शेतीच्या मशागती उरकून घ्या, नाहीतर तुम्ही म्हणा तूच पडीक वावरात बसलाय आणि तू आम्हाला अक्कल शिकव. मी अक्कल शिकवीत नाही, मी ते सोडून दिलं. मी ज्या शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ बनवायचो ते शेतकरी खाली टिंगलीच्या कमेंट करायचे, त्याच्याकरता तुम्ही तुमच्या पद्धतीनं. पण ज्या शेतकऱ्यांना घ्यायचं आहे ह्या गोष्टी त्यांनी हा व्हिडिओ बघा आणि आपल्या भागात पाऊस पडणार आहे का, आपल्या भागात पाऊस पडला का हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. काय होतं, मराठीत एक म्हण आहे बा, पात गेल्यावर बोचा आवळण्यात काहीच मजा राहत नाही. म्हणजे जर पाऊस माकड होतं, एक माकड, आधी हे पावसाचं सांगतोय, तर पाऊस येणार आहे ना, मग त्याच्या आधी शेतीची मेहनत करून घ्या. पाऊस आल्यानंतर तुम्ही काहीच करू शकणार नाही, बरोबर आहे ना. तसं म्हणजे एक माकड होतं आणि ते माकड पाऊस आला का म्हणायचं घर बांधायचंय, पाऊस उघडला का विसरून जायचं. म्हणजे पावसाळा चालू झाल्यावर जर तुम्हाला शेतीच्या मशागती सुचायला लागल्या तर मग तुमच्या इतके मूर्ख तुम्हीच. मी जर राहिलो असेल तर माझ्या इतकं मूर्ख मीच. ध्यानात येतं ना. तर सगळ्या शेतकरी भावांसाठी आनंदाची बातमी आहे, पावसाचा जोर वाढणार आहे. तुम्ही आमच्या नगर जिल्ह्यात सुद्धा काल परवापासून पाऊस चालू आहे. तुम्ही शेतीच्या मशागती उरकून घ्या. व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही घेण्यासारखं असलं तर नक्की घ्या, नसलं घेण्यासारखं तर व्हिडिओला स्किप केलं तरी चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.